आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
वीस वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं, परंतु गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना वागणूक चांगली मिळत नसल्यामुळे
इथून मागे ज्या पक्षात आम्ही होतो त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही कामाला प्राधान्य दिले जात नव्हतं.
जे ध्येय धोरण प्रवीणदादांचं पहिल्यापासून आहे की सर्वसामान्यांची कामं करणे, सर्वसामान्यांना न्याय देणे, सार्वजनिक कामं करणे.
जनतेनेच ठरवलेलं आहे. आम्हाला आमच्या गावात गट तर का बघायचं.
जय महाराष्ट्र, केबी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मुरगुडमध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, गटाचे माजी नेते तसेच शेतकरी संघटनेचे प्रमुख नेते सन्माननीय प्रवीण सिंह दादा पाटील यांच्या निवासस्थानी आणि आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की आता सध्या आपण पाहिलं तर ह्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे, कारण आतापर्यंत त्यांनी ज्या निवडणुका आहे ज्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढल्या होत्या, आज त्यांनी स्वतः भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मग प्रवेश केल्यानंतर त्यांची भूमिका काय असणार आहे, काय त्यांची प्रतिक्रिया आहे, तसंच कार्यकर्त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आज आपण ती जाणून घेऊया. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी नेते तसेच शेतकरी संघटनेचे अ, प्रमुख नेते आज आपल्यासोबत उपस्थित आहे प्रवीण दादा पाटील. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. अ, नमस्कार दादा, अ, भाजपमध्ये येण्यास येण्याचं जे प्रमुख अ, मुख्य कारण होतं ते नेमकं काय सांगाल आपल्याला?
भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जो झाला त्याच्या पाठीमागे गेली वीस वर्ष मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या कागल तालुक्यामध्ये कार्यरत होतो. तर या वीस वर्षामध्ये माणसांची कामं करणं, माणसांच्या अडीअडचणी समजावून घेणं, त्यांच्या सुखदुःखात सामील होणं, अशा पद्धतीचं वीस वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं. परंतु गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना वागणूक चांगली मिळत नसल्यामुळे स्वतः मलाही काही तसे अनुभव आल्यामुळे मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेत असताना मी माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आणि बीजेपी बरोबर का जायचं हे हे सगळं विश्लेषण करून सांगून मग तो निर्णय आम्ही घेतला.
भाजपमध्ये जो प्रवेश केलेला आहे, आपण आता प्रमुख पाहायला गेलं तर अ, जनतेला विचारता आपण एक शेतकरी संघटनेचे नेते आहात आणि आता भाजपमध्ये आपण आपली भूमिका दाखवणार आहात, काय सांगाल?
हं. नाही, भाजपमध्ये जाण्याचा उद्देशच एवढा आहे की भविष्यामध्ये केंद्रामध्ये असो राज्यामध्ये असो भाजपचं सरकार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या संघटने भाजपच्या संघटनेमध्ये काम करत असताना सुद्धा अन्यायाविरोधात मी लढणार.
हम्म.
जे पुन्हा जर अन्याय होत असेल तर मी त्याच्या विरोधात लढणार. मी कुठल्याही प्रकारचा मुलाहिजा मी तिथं बाळगणार नाही. परखडपणानं मी माझी भूमिका मांडत राहणार आणि सर्वसामान्य लोकांची कामं कशी होती या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार.
अ, महापालिका निवडणुकीमध्ये जर पाहायला गेलं तर जे मित्र पक्ष आहेत आपल्यासोबत, जे युतीसोबत, त्यांची भूमिका काय असणार आहे?
नाही, अजूनपर्यंत ती माझी चर्चा अजून त्यांच्याशी झालेली नाही, परंतु युती धर्म जर व्यवस्थित झाला तर ठीक, नाहीपेक्षा एकला चलोरी ही भूमिका माझी राहणार आहे.
हम्म.
आणि कुठल्याही परिस्थितीत मित्र पक्ष जे आहेत त्यांच्याबरोबर या नजीकच्या काळात मी चर्चा करणार, जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेणार आणि पुढे जाणार.
भारतीय पक्षाचा जो झेंडा आहे तो रोवला जाईल का महापालिकेला?
मी आज सांगत नाही तुम्हाला, भविष्यातच तुम्हाला सांगतो, इथून पुढं मुरगुड नगरपालिका ही कुठल्याही परिस्थितीत भाजपच्या झेंड्याखालीच येणार, त्यात काय शंका बाळगायची काय गरज.
प्रवीणदादांच्या मुलाखतीनंतर आता आपण कार्यकर्त्यांची मुलाखत घेऊया. बघूया की कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया काय, त्यांचं अं, प्राधान्य. अं, दादा नमस्कार, आपलं नाव कसं?
जगन्नाथ बाळासाहेब पुजारी, माजी नगरसेवक.
अं, साहेब, काय सांगाल की आता दादांनी जो भाजपमध्ये प्रवेश केला त्याविषयी आपला आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, भाजपमध्ये प्रवेश करण्याचा मागचं कारण की इथून मागे ज्या पक्षात आम्ही होतो त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही कामाला प्राधान्य दिले जात नव्हतं. स्थानिक लेवलवर साहेब जरी करतो म्हणाल तर त्यांना ते काम करून दिले जात नव्हतं. आणि म्हणूनच आम्ही या सगळ्या अं, मुस्कटदाबीला कंटाळून अं, भाजपमध्ये जाऊन एक स- राष्ट्रीय पक्षाचा आम्हाला आश्वासन मिळालं. चंद्रकांतांच्या बरोबर बोलल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम तटू दिलं जाणार नाही. आणि त्याचीच एक झलक म्हणून काल अं, सावर्डेकर कॉलनीतलं जे अं, वर्षानुवर्ष रखडलेलं काम होतं ते काल एका फोनवर चंद्रकांत दादांनी अं, बावनकुळे साहेबांना फोन करून ते लगेच आजच ऑर्डर तिची झाली अशा पद्धतीचं अं, आश्वासन दिलं.
हम्म.
तिची पूर्तता सुद्धा सुरुवात त्यांनी केली आणि एक चांगला आपल्याला काम करायला स्कोप मिळेल म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार घेऊन आणि दादांचं म म- हे अं, सगळ्या कार्यकर्त्यांच्या जवळ बसून चर्चा करूनच आम्ही भाजपमध्ये गेलो.
मग दादांची सत्ता येणार का यंदा नगरपालिकेत?
नाही, येणार येणार एक एक हजार एक टक्का भाजपची सत्ता ही येणार. आमच्याबरोबर काही लोकांची अ, चर्चा झालेली आहे आणि आम्ही सगळेजण मंडळी एकत्र बसलो तर सत्ता येण्यास कुठलाही अडथळा नाही आहे.
हम्म. अजून काय सांगतील, कार्यकर्त्यांची भूमिका काय असणार आहे निवडणुकीमध्ये?
काय नाही, भाजपचा अ, सत्ता, भाजपचा झेंडा नगरपालिकेवर लावण्यासाठी सर्व सर्व का, कार्यकर्ते अगदी अ, जीवाची बाजी करून आम्ही अ, लढणार.
अं, दादांचं जे भाजपमध्ये पक्षप्रवेश आहे त्याची प्रतिक्रिया आपण काय देणार मला?
आता नेमका हा निर्णय घ्यायसाठी अं, बरीच कारणं झालेली आहेत. परत आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनं, दादांच्या तर्फे आम्ही ज्या पक्षात होतो त्या पक्षाला पक्षाकडून आम्हाला भरपूर सार्वजनिक कामं, समाजकार्य करून घ्यायचं होतं. त्यापैकी आम्हाला जो न्याय मिळत नव्हता परत अ, अशी काही कारणं घडली की आमचे नेते प्रवीणदादा त्या निर्णयाप्रत आले की पक्ष तर बदलायचाच होता, पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विश्वासात घेऊन ज्यावेळी तिने विचारलं आपण काय करूया, भाजपमध्ये जाऊया काय, काय करूया, काय कुठल्या पक्षात जाऊया, तर आमच्यातल्या बऱ्याच लोकांनी शेवटी कार्यकर्त्यांच्या म्हणल्यावर मत भिन्नता असते, कुणी इकडे जाऊया कुणी तिकडे जाऊया म्हणते.
हम्म.
बऱ्याचशा आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की भारतीय जनता पार्टीत जाऊया, कारण का केंद्रात पण भाजपची सत्ता आहे आणि राज्यात पण भाजपची सत्ता आहे.
अ, आधी पाहिलं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते, एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचे नेते, आणि त्यावेळी कुठेतरी त्यांनी भाजपाच्या विरोधामध्ये त्यांनी निवडणुका लढलेल्या आहेत आणि लढाई केलेली आहे.
हो.
अ, त्याविषयी आपल्याला कसं वाटतं?
याच्यात कसं असतंय, राजकारणाचा जर विचार करायचा झाला, समाजकारण समाजकारण करत असताना काही गोष्टी अशा असतात की ज्या त्यावेळी ज्या त्यावेळीची भूमिका मांडली जाते, त्यावेळी जर कदाचित ते मतभिन्नता असली भाजपबद्दल, तर आता आमचा असा विचार आहे की त्या पक्षाकडनं चांगल्या कामासाठी जे ध्येय धोरण प्रवीणदादांचं पहिल्यापासून आहे की सर्वसामान्यांची कामं करणे, सर्वसामान्यांना न्याय देणे, सार्वजनिक कामं करणे आणि कट्टरपणाने दिलेला शब्द पाळणारी ही प्रवीणदादा ही व्यक्ती आहे. आतापर्यंत जे आम्ही पक्षात होतो, मध्यंतरी बरंच झाले, भावाभावांची फूट झाली, हे झाली, ते झाली, पण मुश्रीफ साहेबांच्या बरोबर म्हणजे राष्ट्रवादी बरोबर गेली वीस वर्षे प्रवीणदादा प्रामाणिकपणे काम केले तिने. अगदी कालच्या आमदारकीच्या इलेक्शन पर्यंत सुद्धा प्रवीणदादांनी प्रामाणिकपणे काम केले. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवीणदादांचा आदेश हा शिरसावंद्य मानून आम्ही काम केले. आम्हाला काही काही वेळेला कामात अडचणी येत होत्या, तरी सुद्धा आम्ही दादांच्या आदेशामुळे त्यावेळी आम्ही प्रामाणिकपणे काम केले.
माननीय स्वर्गीय विश्वनाथ हरिभाऊ पाटील, माननीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब, राजे समयचे राजे यांच्या नेतृत्वाखाली समविचारी आघाडीचं सरकार हे म्हणजे नगरपालिकेचं सत्तांतर हे शंभर टक्के ठरल्यासारखं आहे.
हम्म. आणि काय सांगता येईल, म्हणजे त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे, त्याच्याविषयी प्रतिक्रिया काय?
कसं आहे, काय प्रतिक्रिया ज्याची त्याची वेगवेगळी असते. आम्हाला आमची वाटते, त्यांना त्यांची वाटते.
तुम्ही कार्यकर्ता म्हणून काय सांगाल ते?
आम्ही आमचेच बघणार ना.
हम्म.
आमच्या स्वभाव मंडलिक साहेबांचं कार्य असू दे, संभाजी राजेंचं असू दे किंवा विश्वनाथ हरिभाऊ पाटलांचं असू दे, गेली कित्येक वर्षापासून तर कार कार्यक्रम सगळे बघतायला आहेत.
हम्म.
आणि ज्यांनी ज्याच्या नेतृत्वाखाली ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलं त्यानं तिची पायरी वळखून राहावं. कुणाच्यामुळे आपण नगराध्यक्ष झालो गेल्या वेळेला ते त्याने विसरू नये.
हम्म. हा हा. अ, आता जर पाहिलं नगर परिषदमध्ये जर बघितलं आपण की प्रवीण दादा म्हणा किंवा संजय दादा मंडलिक म्हणा, यांची आता युती आपल्याला पाहायला दिस दिसणार आहे, त्याविषयी काय?
दिसणारच. आम्ही लोकांनी जनतेनेच ठरवलेलं आहे.
हम्म.
आम्हाला आमच्या गावात गट तर काय बघायचं नाही. आम्हाला आमच्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राजे असू द्यात, मंडलिक साहेब असू द्यात किंवा प्रवीणदादा असू द्यात, यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही आज ठामपणे जनता राहणारी निश्चित आहे.
म्हणजे महायुतीचं कमळ फुलणार.
फुलणार, शंभर टक्के फुलणार.
पालिका निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर समरजित राजे घाटगे जे आहेत, संजयदादा मंडलिक असतील किंवा प्रवीण सिंहदादा पाटील असतील, त्यांची आता युती आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर ते प्रतिक्रिया काय द्याल आपण त्यावर?
मिळणार. त्यावर हे युती जर झालं तर चांगलं होणार आहे आणि ह्या तिघांची सत्ता ह्या नगरपालिकेवरती येणार आहे. यात काय तीळ मात्र काय शंका नाही आहे आणि काळ्या दगडावरची रेष आहे.
म्हणजे प्रवीणदादाचा झेंडा लागणार.
प्रवीण दादांचा गटाचाच नगराध्यक्ष होणार आणि हे जे होणार आहे हे चांगल्यासाठी होणार आहे. हे जर झालं तर गावाचा विकास होणार आहे. काही कामं जे राहिलेले आहेत किंवा व्हायचे आहेत ती पूर्ण होणार आहे आणि गावाची सत्ता आहे ही प्रवीण दादांच्याकडेच लागते.
आणि काय राजे गट आहे, मंडलिक गट आहे किंवा दादांचा गट, हे तिन्ही एकत्र मिळून युती आघाडी करून लढत पाहायला भेटणार आहे, त्याविषयी आपण काय सांगू?
तर ह्या बाबतीत जर बोलायचं झाले तर नगरपालिकेवर जवळजवळ पस्तीस वर्षे नगरपालिकेवर सत्ता ही विश्वनाथ अण्णांचीच होती. राजकीय जडणघडणीने इकडे तिकडे थोडंफार झाले, पण त्यावेळी विक्रमसिंह घाटगेने, हे परत सांगतो, घाडगे घराणं, विक्रमसिंह घाटगे घराणं, मुरगुडचे पाटील घराणे त्यांचे ऋणानुबंध वय फॅमिली ऋणानुबंध किंवा घराण्याचे ऋणानुबंध अतिशय चांगले. केवढी टोकाची जी राजकीय विरोधक असले तर ह्या दोन घराणे एकामेकावर आरोप कधीही केलेला नाही. आणि त्यात मंडलिक साहेबांचा साथ, मंडलिक साहेब म्हणजे काय राजकारणात मुरब्बी झालेली माणसं आहेत.
काका, आपण तसं आता पाहायला गेलं तर नगरपालिकेला जर बघितलं तर राजे गट आहे, मंडलिक गट आहे आणि दादांचा गट आता एकत्र आलेला आहे, म्हणजे एकत्र युतीनं ती निवडणूक लढली जाणार आहे, त्याविषयी काय प्रतिक्रिया द्याल?
आमचे नेते प्रवीण दादा या मुरगुड शहरामध्ये आजपर्यंत जे कार्य करत आलेत ते कार्य इतकं अग्रगण्य कार्य आहे, त्याची तोड कोणालाही करता येणार नाही. कारण दोन हजार नऊ साली ज्यावेळी ह्याकडे जिल्ह्यामध्ये दंगल ज्यावेळी उसळली होती जातीवादाबद्दल, तर आमचे नेते प्रवीण दादा नामदार मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेत. कुठलाही जातीभेद या मुरगुड शहरामध्ये आम्ही लागू दिलेला नाही, तर आमच्या नेत्याने लागू दिला नाही, याचे एक आम्हाला हे वाटते नेत्याविषयी. राहिला आता तुमच्या युती कशा होणार, काय होणार, ते सर्वस्वी आमचे नेते दादा निर्णय घेतील, त्याविषयी मी काय भाष्य करू शकत नाही.
आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जेव्हा ते होते त्यांनी जितक्या निवडणूक आहे त्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेल्या, पण आता ते स्वतः भारतीय जनता पक्षाने त्यांनी पक्षप्रवेश केला, त्याविषयी कार्यकर्ता म्हणून प्रतिक्रिया काय?
नाही, भाजपमध्ये आम्हाला आजपर्यंत का सन्मानाची वागणूक कधी मिळालीच नाही. आम्ही कधीही राजकारणामध्ये कधीही स्वार्थ पाहिला नाही आमच्या नेत्यांनी, पण आजपर्यंत आम्हाला डावलण्याचंच काम केलं.
आम्ही विश्वासानं त्याच्यावर कार्यकर्ते दादा निर्णय सांगतील तसा कार्यकर्ते खंबीरपणे पाठीशी उभं राहिलो. पण आजपर्यंत बिद्री कारखाना असू देत, बिद्री कारखाना जर म्हटला तर प्रवीण दादाच्या अण्णाजीच्या पासून प्रवीण दादाचं तिथं वलय आहे किंवा प्रवीण दादांना मानणारा सभासद आहे. कोणी असं म्हणायची गरज नाही की बाबा बिद्री कारखाना म्हणजे प्रवीण दादांना हे असं होईल तसं होईल. राहिला विषय भाजपचा, आम्हाला ज्यावेळी वाटलं की आम्हाला इथं कुठंतरी न्याय मिळत नाही म्हणून आम्ही स्वच्छ कार्यकर्त्यांनी दादांना फोर्स केलं की दादा कुठेतरी आम्ही एखादा निर्णय वेगळ्या वळणावर जायला लागते तरच आम्हाला कुठेतरी न्याय मिळायची गरज आहे. आणि भाजप पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे सगळ्यांनी.
ठीक आहे, म्हणजे यंदा दादांना झेंडा लागणार नगरपालिका.
हंड्रेड पर्सेंट कमळ उमलणार या मुरगुड शहरावर.
दादांचा जो भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला त्याविषयी प्रतिक्रिया काय द्याल आपण?
दादांचा निर्णय म्हणजे हा मनाचाच निर्णय झाल्यासारखा सगळ्यांना झाला आणि तो आनंद उत्सव म्हणून या पंचक्रोशीत अ, साजरा करण्यात आला. कारण अ, देशात अ, मोदी सरकार म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली अ, आपण अ, भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे असा ज्यावेळी दादांनी निर्णय घेतला त्यावेळी एक मुखाने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अ, त्यांना होकार देऊन आम्ही भाजप प्रवेश करायचा निर्णय घेतलेला होता. आणि तो निर्णय योग्य आहे असं माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला वाटते.
म्हणजे आता यंदा दादांची सत्ता येणार बडा.
एक हजार एक टक्का एकवीस झिरो हाच पॅटर्न होणार आहे.
आता आपण पाहिलं की जसं प्रवीण दादांनी आपलं सोमं स्पष्टीकरण केलं की नेमकं अ, प्रमुख कारण काय होते भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याची, हे त्यांचं कारण झालं. तसंच आपण आज कार्यकर्त्यांची देखील मुलाखत घेतली, कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया काय, कारण कार्यकर्त्यांचं देखील कारण आपल्याला वेगवेगळी पाहायला मिळाली. कसं मुश्रीफ गटाचा म्हणजे सीटा येण्याच्या पाठीमागे प्रवीण दादांचा सिंहाचा वाटा होता, अशी काही प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाली. आणि आता जी आपण नगरपालिकेमध्ये लढती आहे मुश्रीफ साहेब वर्सेस पाटील साहेब, तर ही जी लढत आपल्याला जी पाहायला मिळणार आहे त्यामध्ये काय सस्पेन्स असणार आहे आज आपण नक्की पाहणार आहोत मुरगुड नगर परिषद निवडणुकीमध्ये. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच ग्राउंड रिपोर्टसाठी सबस्क्राईब करा केबी न्यूज. धन्यवाद.